Audio Jungle. Audio Jungle.
Rashtrawadi काँग्रेसच्या 26व्या वर्धापन दिनानिमित्त नागरिकांना लाडूचे वाटप. शहर अध्यक्ष सदाशिव पाटील यांनी केले कार्यक्रमाचे आयोजन. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट अंबरनाथ शहराच्या वतीने 26व्या वर्धापन दिनानिमित्त अंबरनाथमध्ये एका कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे आयोजन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अंबरनाथ शहर अध्यक्ष सदाशिव मामा पाटील यांनी केले होते. दरवर्षीप्रमाणे यंदाही पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे नाका कामगारांना व नागरिकांना लाडू वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. त्यानंतर शहर अध्यक्ष सदाशिव पाटील यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी नागरिकांना लाडूचे वाटप केले. तसेच मोतीराम पार्क येथील पक्षाच्या मध्यवर्ती कार्यालयात ध्वजारोहण करून नागरिकांना लाडूचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अंबरनाथ शहर अध्यक्ष सदाशिव मामा पाटील, माजी युवक जिल्हाध्यक्ष सचिन पाटील, महिला शहर अध्यक्ष पूनम शेलार, महिला प्रदेश सरचिटणीस प्रिसिला डिसेल्वा, युवक शहर अध्यक्ष कबीर गायकवाड, विधानसभा अध्यक्ष पुष्पराज गायकवाड, सरचिटणीस धनंजय सुर्वे, राजू सूर्यवंशी, अप्पा पांढरे, भालचंद्र पाटील, व्यंकटेश नायडू, प्रमोद बोराडे, चेतन जाधव, हर्षल भोईर, जीवन पाटील, जगन पाटील यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खरं म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार साहेब गट या पक्षाला 25 वर्षे आज पूर्ण झालेली आहेत. प्रत्येक वर्षी राष्ट्रवादीच्या या वर्धापन दिनानिमित्त आम्ही विविध कार्यक्रमाचे आयोजन करत असतो. त्याचप्रमाणे आजही आम्ही शिवाजी चौकात जाऊन शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला हार अर्पण केला आणि चौकातील जे नाका कामगार आहेत त्यांच्यासाठी लाडूचं वाटप करण्यात आलं. त्याच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचं मध्यवर्ती कार्यालय अंबरनाथ येथे ध्वजारोहण करण्यात आलं, इथे लाडूचं वाटप करण्यात आलं. आणि आता हा कार्यक्रम संपल्यानंतर एक विजय महोत्सव वर्धापन दिनानिमित्त ठेवलेले आहे शरदचंद्र पवार साहेबांच्या हस्ते नगरला. त्या ठिकाणी आता अंबरनाथचे कार्यकर्ते रवाना होणार आहेत.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेब गट पक्षाला 25 वर्ष पूर्ण होऊन आपण 26व्या वर्षामध्ये पदार्पण करत आहोत.
सर्वात प्रथम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जनसंपर्क कार्यालय मोतीराम पार्क येथे ध्वजारोहण करून राष्ट्रवादीचा झेंडा येथे फडकवण्यात आलेला आहे. तसेच छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून तसेच पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात केली. नाका कामगार असतील, रिक्षा चालक असतील, सर्वांचं तोंड गोड करून लाडू वाटप या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. तसेच मध्यवर्ती कार्यालय येथेही लाडू वाटपाचा कार्यक्रम करण्यात येणार आहे. सर्वांना वर्धापन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.